लातूर पोलिसांकडून एकता दौडचे भव्य आयोजन. सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिवस साजरा करण्यासाठी लातूर जिल्हा पोलीस दलाच्या वतीने आज दिनांक 29 ऑक्टोबर 2025 रोजी एकता दौडचे आयोजन करण्यात आले. मुख्य कार्यक्रम लातूर जिल्हा क्रीडा संकुलाच्या मैदानावर पार पडला. या कार्यक्रमात पोलीस अधिकारी, अंमलदार तसेच नागरिक, विद्यार्थी, विविध सामाजिक संस्था व स्वयंसेवी संघटनांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हाधिकारी सौ वर्षा ठाकूर घुगे यांच्या हस्ते करण्यात आले. त्यांनी हिरवा झेंडा दाखवून एकता दौडचा शुभारंभ केला. यावेळी पोलीस अधीक्षक अमोल तांबे, उपविभागीय पोलीस अधिकारी लातूर शहर समीर सिंह सार्वे, प्रभारी पोलीस उपअधीक्षक गृह दिलीप सागर, स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक सुधाकर बावकर.